ढोल कैताळ ज्याच्या घरी, तिथे बिरदेवाची स्वारी. ज्याने बिरदेवाची पूजा केली, अवघी काळाची उठवली. बिरुदेवाचा महिमा आहे जगावेगळा रे. भगताच्या या पायात तप धरले डोंगरास, गुरु शिष्याची भेट त्या डोण्या तळ्यात. गुरु माझा माळापा बिरदेवाच्या या चरणाशी. कासलिंग बिरदेवाचा गुरु माणिकराया शिदाचा वरहस्त माझ्या शिरावर, थाप मार डिंबाड्या ढोलावर. सुंबरान मांडल बिव मांडल, सुंबरान मांडल बिव, माणगाव गावाला बिव गावाला, मैदानाच्या जाग्याला बिव. हाक मारी कुणाला बिव कुणाला, गेलो माझ्या गावाला बिव, वन काशी लिंगाला बिव लिंगाला, सर्वंतीच्या बाळाला बिव. देवा चरण वंदुना बिव वंदुना, जातो माझ्या मार्गाला बिव, ववी सुटल्या जाग्याला बिव जाग्याला, वनयाच्या टायाला बिव.
वनायाच्या या ठायाला, वनायाच्या या ठायाला, तळायाच्या या जाग्याला, जवळच्या या पाऱ्याला. काळी कपिला गाईव, काळी कपिला गाईव, सर्व साऱ्या या गाईला बोलायला या लागली. तळायाच्या या राखण्याला कोणतरी थांबाव, एवढंच या ऐकून लंगडी माझी या मालन. म्हणून देवा ओवी सुटलेल्या जाग्याला, वनाच्या ठायाला, किरदाट जाडीला, तळाच्या जाग्याला देवा त्यावेळेला
ए बाबा तळाच्या जाग्याला काळी कपिला लागली होती काही बोलायला.
काळी कपिला गाई लागल्या बोलायला. वनाच्या जाग्याला कोण तर तळाला पाहिजे, राखणीला चोर पाहिजे झाला देवा त्यावेळेला.
असे लागले होती बोलायला एवढ्या टायमाला.
सर्व साऱ्या गाईला लागल्या बोलायला. बोलत्या जाग्याला एक लंगडी मालाला लागली होती काय बोलायला.
लंगड्या बाळा लागले होत्या बोलायला सर्व साऱ्या गायचे मी बाबा तपाच्या जाग्याला तळाच्या बरका राहिल्या तर जाग्याला.
तळ्याच्या जाग्याला व तळायाच्या जाग्याला राखणीला थांबतो बघा, राखणीला थांबतो. ए बोलायाला लागली व सांगायाला लागली सर्व साऱ्या गाईला व गाईनी व ऐकून. ए गाई गेल्या निघून व चाऱ्या चरित्या रानाला, गाई गेल्या निघून व चाऱ्या चरित्या रानाला. ए जवळचा दिवस व दिवस गेला करमायला, उन्हाळ्याच्या काराला व बारायाच्या मधाला. ए चैत्र मासी उन्हाळा व उन्हा होत दारुण, चैत्र मासी उन्हाळा व ऊन होत दारुण. उन्हाळ्याच्या कारण व कंठ गेला सुकून, भूक लागली जीवाला व तान लागली जीवाला. लंगडी बघा मालन व लंगडी बघा मालन, विचार त्या करीत व विचार त्या करीत. म्हणून देवा सर्व साऱ्या गाईला लागल्या बोलायला, तुम्ही जावा निघून चाऱ्या चरत्या रानाला, तळाच्या राखणीला थांबतो आजच्या दिवसाला.
हे बाबा लाकडी गायला आली होती सर्व साऱ्या गाईस बोलायला, तुम्ही जावा चाऱ्या तर त्या रानाला, मी राहतो तळाच्या मधाला चोर टायमाला.
गायीने ऐकून घेतल्या जाग्याला, सर्व साऱ्या गायी निघून गेल्या चाऱ्या चरत्या रानाला. सवळचा दिवस देवा दुपारच्या पाराला आला देवा त्यावेळेला.
दुपारच्या पाऱ्याला आला बाबा ह्या तर जागा लागड्या गाईने विचार केला म्हणा.
चैत्र मासीला उन्हाळा ऊन लागलाय दारून लागायला, उन्हाच्या कारण कंठ गेला सुकून देवा त्यावेळेला.
हे बाबा कंटकाला चुकून ध्याय गेली वाढून यात्रा लंगड्या गाईने विचार केला म्हणाला.
लंगड्या गायीने विचार केला म्हणाला, तान लागली जीवाला, भूक लागली आपल्या जीवाला, दोन घोट देवा पाण्याचा चारा खाऊन येऊ देवा त्यावेळेला.
असा विचार केला लंगड्या गाईने एवढ्या बाबा टायमाला.
एवढ्या बघा टायमात किंवा टायमात, एवढ्या बघा टायमात किंवा मनी केला विचार देवा विचार, त्याने केला विचार देवा. निघून त्या या चालल्या गंगेच्या नदीला, या पाण्यात सर्व गाया खाण्याला, त्या या गेलिया एवढ्याच या वेळ या माडीला, एवढं या पायीला, या या मावलीना गंगा सोराया वनतीना, मग आईने विचार केला, मनाला वाट लागली चालायला, निघून गेली होती येलो गंगे नदीला.
हे बाबा गंगे नदीला पाणी प्याला निघून गेले लंगडी गाय एवढ्या टायमाला.
तळाच्या जागेला कोण दिसला गंगा सोरावून तिला सतत माडीला नेत्रांना लागली होती बघायला. निघून जाव्या देवा तळ लोटण्या करता देवा त्यावेळेला.
तळ लोटण्या करता गंगा सोरामध्ये आले होते बाबा निघून त्या जाग्याला.
वाटे चाले करीत निघून आली देवा तळाच्या जाग्याला. लागली होती आता शल्वाच्या पदरात आता काय करायला.
हे बाबा शलवाच्या बाजाराला आली होती सर्व सारा गायींचा तळ लोटाला.
तळ लागली लोटायला, तळ लागली लोटायला, शालवाच्या पदरान, शालवाच्या पदरान. तळ लागली लोटायला, तळ लागली लोटायला, लोटला बाजूला या सारला. हळदी बघा कुंकवाच पूजन त्या करीता, हळदी बघा कुंकवाच पूजन त्या करीता. पूजन या केलं या पूजन या करून निघून त्या गेले या सातताल माडीला. एवढ्याच वेळेत गेल्याली व गाईव निघून ते आले या तळावरल्या बाजूला. नेतरान पाहिलं अंकुर या लोटल्याला, नेतरान पाहिलं तळ याव लोटल्याला. एवढ्याच वेळेला गंगा चोरावंती निघून आली तळावरल्या बाजूला. लागल्या शालवाच्या पदरानं तळ जसा लोटायला.
हे शाळवाच्या पदरानं बाबा तळ सारा लोटाला, अधिक कुकवाचं बाबा तिनं लावायला.
हळदी कुंकवाचं पूजन लागल्या करायला. सर्व सार आवरून देवा निघून चालली सात ताल माडीला. एवढ्याच वेळेला चऱ्या चरता गेलेली गाई देवा त्यावेळेला
लंगडी बाबा गाले परत माघारी तळाच्या मधाला.
नेत्राने लागल्या पायाला देवा तळ आपला लोटला. लागल्या विचार करायला गाईना देवा आपण आल्यावर काय सांगायचं आजच्या दिवसाला.
हे तुझ्या गती झाली होती बर का लंगडी गाय तर जाग्याला.
चिताया गती झालिया, चिता गती झालिया, सर्व या साऱ्या गाईना काय आता सांगायचं. दुपारचा या दिवसा ती सांज वेळेला चिमण्या या गेल्या गोट्याला, गाया गोट्याला. साडे तीनशे गाईव तिन्ही वेळेला 11 या बाजूला निघून आल्यात. नेतरानं या पाहिलं अपुर या लोटल्याला, बाल्यावर शिंगव लंगडी बघा मालन. बोला गयाला लागल्या चोरकुट धावावा, ऐकून बाबा घेतल काय होती सांगत. देवा दुपारचा दिवस गेला, मावळाला देवा त्यावेळेला तिन्ही सांज वेळेला चिमण्या आल्या गोट्याला, गाई गेल्या होत्या कोट्याला.
हे काय आला बर का गोठ्याला एवढ्या टामाला सर्व साऱ्या गाय हलाल्या होत्या काय बोलायला.
सर्व साऱ्या गायी निघून आल्या देवा तळावरल्या बाजूला. तिन्ही सांज वेळेला मित्रांना लागले होता तळ लुटलेला जसं बघायला.
हे तळलोटल्याला लाल्या बोलायला एवढ्या टामाला लंगड्या गायला काय लाल्या होत्या बोलायला.
बाल्यासारखी शिंग सर्व साऱ्या गायीने केली देवा, लागल्या तर तारुकून धरायला. बाबाई तळ कुणी लोटला आजच्या दिवसाला.
अशा लाल्या होत्या सर्व साऱ्या गाया बोलायला.
चोरा मला दावावा लागल्यात बोलायला. सर्व सार ऐकून ग लागली होती लंगडी मला ना आता काय बोलायला.
लंगड्या मला लाले होत्या बोलायला ध्याय गेली म्हणून कंटाले सुकून ह्या जाग्याला.
कंठ गेला या सोकून, गाय गेलं या वाळून, गाय गेलं या वाळून, पाणी पिण्या या करताव, मला पाण्या या करताव, निघून त्या या गेल्या लो. एवढ्याच या वेळात तळ कुणी या लोटला, माळाप्पा भगतीचा सागर, माळाप्पा शिवाचा अवतार, माळाप्पा भगतीचा सागर, माळाप्पा शिवाचा अवतार. माळाप्पा भगतीचा सागर, माळाप्पा शिवाचा अवतार, माळाप्पा भगतीचा सागर, माळाप्पा शिवाचा अवतार. हे डोणज तळ्यात भेट झाली या जोरात, गुरुला आणून ठेवला शिरडोन मठात. हे डोणज तळ्यात भेट झाली या जोरात, गुरुला आणून ठेवला शिरडोन मठात. गुरु भक्ती हो करीत, शिवमान हे करीत, माळाप्पा.